मित्रांनो, समोरच बघताय सावकार ग्रुप अंबरनाथ कोसगाव यांची संपूर्ण दावण उतरली आहे. फायर आहे इकडे, तेज आहे, भुंगा आहे, तसेच फायर पण आपल्याला बघायला भेटतं. आणि आज भुंगा एक प्रेक्षणीय लढत देखील करणार आहे. एक चांगली मैत्रीपूर्ण लढत आज आपल्याला बघायला भेटणार आहे. फायर, भुंगा आणि तेज आहे.
मित्रांनो, मैदानात आल्या, मैदानात आलेला बघताय बरीचशी अशी गुलाल झालेली नंदी दिसते. इकडे आपल्याला शेरासारखा दिसणारा नंदी आहे. सोमभाई आहे छोट्या गुरु सोबत. भाई, कोण कोण आणले आज?
नक्कीच आज छोटा गुरु आणले, राजा आणले, आपला माऊली आणले.
माऊली याचं नाव का?
हा, याचं नाव माऊली. सेम शेरासारखं दिसतो आमचा.
हो, शेरासारखा दिसतो.
सेकंड शेरा आहे आमचा तो.
<laughs> काय सांगशील, आज गुलाल झाला बोलता?
हो, गुलाल झाला नक्कीच.
कुठली कुठली गाडी पडली?
खोलीवाल्यांची गाडी होती. मस्तपैकी आपली गाडी पडली, भरपूर स्पीड होता आणि गाडी चांगली आणि चांगली झाली, मैत्रीपूर्ण लढत झाली.
ओके, दोन्ही आदत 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 होतं का?
नाही नाही, हे एक चौसा आहे आणि एक दुसरा आहे. आपला हा आदत आहे छोटा गुरु.
ओके, छोटा गुरु आदत आणि यो होता का?
हे चौसा आणि तो दुसरा आहे, त्या दोघांची गाडी झाली.
ओके ओके, हे दोघांची गाडी झाली का?
हा,
मग काय सांगेल, स्पीड कसा, स्पीड वगैरे कसा लागला?
स्पीड अतिशय सुंदर होता आणि बैल पण एकदम आपले शिस्तीचे आहेत आणि एका समान तो पळतात.
पलताना असं मी काय सांगता, मोठा गुरु कुठं असतात दादा आता?
नक्कीच मोठा गुरु आपण गेल्या वर्षी करारावर घेतलेला, पण त्याचा करार संपला.
हां,
पण यावेळेस आपण काय त्याला म्हणजे आपण आणला नाही.
कारण का आपल्या घरी पण आवरी बैल आहेत नाही का?
बरोबर, आपल्या घरी पण आमदार असेल, फौजी असेल, सुंदर आहे, रफ्तार आहे, अशी भरपूर प्रकारचे आपल्याकडे पण बैल आहेत. त्यामुळे
सध्या आपण बघायला झालो होतो फौजी एकदम भारी पलतं आणि तीन फेऱ्याला पण आणि आपल्या बिनजोडला पण एक चांगलं नाव केले.
नक्कीच नक्कीच फौजी हा उत्कृष्ट वरती घाटावर पळणारा पण आहे आणि खाली पण तेवढाच स्पीडनी पळणारा बैल आहे, प्लस पब्लिकनी पण पळणार आहे. त्याला कुठली पण साईड टाका, कोणत्या पण साईडने चालतं.
मग आता कुठं काय नियोजन फौजीचा?
फौजीचं नियोजन आज तर नाही आहे, कारण थोडासा घरी कार्यक्रम असल्यामुळं पोरं घेऊन आली, नाहीतर आज फौजी नक्कीच तुम्हाला बघायला भेटला असता.
चालेल भाई, शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, समोरच बघायला भेटतं आकाशदादा राऊत यांच्या दावणीला उतरलाय 12-13 डोंगरिया आणि डोंगरिया आकाशदादांच्या नावाने पळणार आहे, त्यांच्या नियोजनाखाली पळणार आहे आणि एक चांगली प्रेक्षणीय लढत देखील बघायला भेटेल.
शेठ नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव साईनाथ मली.
शेठ, आज शर्तीबद्दल सांगा थोडंसं.
आजची शर्यत आमची व्हॉट्सअपला आधीच जमलेली होती. इथले सोमनाथ पवार, चिपलोली अंबरनाथ त्यांचे
ओके. आज पायऱ्याला कोण होता आपला?
पायऱ्याला हे होता मोन्या.
कुठला होता?
का खानावले गाव.
ओके. कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली आज.
याच्या अगोदर पळाली होती कधी?
याच्या अगोदर या सीझनला नव्हती पळाली, पहिल्यांदाच पायरा झाला होता.
हां, आता बघायला गेलो तर बिल्ला पण आपला चांगला निघतंय. मध्ये मध्ये कुठेतरी पायऱ्याला पण प्रॉब्लेम होत होता, पण आता
बिल्ला थोडा आजारी होता मध्ये, त्याच्यामुळे जास्त कारत नव्हतो. आता 3 मैदाना सलग गुलाल घेतला बिल्लाने.
आता पायरे वगैरे बरोबर आहे. मागच्या आपण 3-4 मैदान हां
पिसाऱ्याच्या अड्ड्यात घेतला, आमच्या उसाटण्याच्या अड्ड्यात.
उसाटण्याच्या अड्ड्यात घेतला आणि आज हे लगातार 3 मैदाना गुलाल घेतलं.
आज गुलालातच आहे बैल.
आरामात काढता काय सध्या बैल?
आता 8 दिवसातच बैल काढतो, हप्त्यातून एकच होईल.
मग आता येणार अड्डा म्हणजे ओलेवलेला निघेल का?
येणारा अड्डा आता 4 तारखेला नियोजन करायचे.
ओके ओके, चालेल.
8 दिवसातच काढतो ना बिल्ला.
मग मग घाटावरती यावर्षी आहे का नाही?
घाटावरती पावसाळ्यात जाईल बैल, जूनच्या 15 तारखेनंतर.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो एक चांगला वासुरीचा भाऊस नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव काय याचा?
दादा बिस्किट.
बिस्किट. नवीन खरेदी आहे का?
हो नवीन आहे. झालेत गुलाल, 2-3 गुलाल झाले आता याचे.
मग आजचं नियोजन कसं काय?
आज आणलेला पण आज शर्यतच नाही जमली, त्यामुळे आता टाइम झाला. गाड्या पण खालती भरपूर आहेत, त्यामुळे आता घरी चाललोय.
असं आज पेरायला टाकला का नाही वासराला?
नाही नाही, भरपूर गाड्या आहेत खाली.
दिसायला एकदम चांगला आहे ना का?
हा म्हणजे
कुठनं खरेदी केल्या? किल्ला आहे का? कुठनं खरेदी कुठनं गेले?
खरेदी कुठे? कराड कराड.
कराडवरनं गेले का? दादा किती आदत आदत आहे का अजून? आदतच आहे. आणि पल वगैरे बघून खरेदी केला का कसं काय?
नाही नाही, डायरेक्ट घेतलेला आपण, घरी मेहनत घेतली आणि तयार केले. आता खूप स्पीड म्हणजे एकदम आता म्हणजे याच्या आपल्या बिल्ल्याच्या लेवलला पळेल एवढी स्पीड आहे.
म्हणजे घरची गाडी लवकरच पलताना पण बघायला भेटेल.
हा लवकरच लवकरच, 2-3 मैदान फक्त थांबतो.
चालेल, एकदम चांगला दिसतो वासरू. स्वभाव वगैरे कसा तो?
एकदम मस्त आहे.
शांत आहे का?
हो शांत बघा ना, पली गाडी जशी फिरवली ना आपण मागून तसा निघतो एकदम.
हा चालेल चालेल भाई, शुभेच्छा. मित्रांनो समोरच बघता महान भारत केसरी तसेच थार विजेता आपला हरण्या. मित्रांनो समोरच बघता अति अग्रेसिव्ह आपला हरण्या देखील मैदानामध्ये आला. बरेच दिवसानंतर आपल्या मुंबई बिंजोरला बघायला भेटला. तसंच घाटावरती आपल्या हरण्याचा एक वेगळा दाग बघायला भेटतो. जाते तिथे आपल्याला गुलालामध्ये नेहमी बघायला भेटतं महान भारत केसरी हरण्या 622. बबलू शेटचा जीव हरण्या 622. मित्रांनो भरमसाठ असा अड्डा भरलेला आहे. इकडं छोटा मथुर पण आलेला आहे. सध्या आपल्याला वसारला बघायला भेटतं. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा छोटा मथुर आहे. आणि इकडं भाईने पण आणले. भाई काय नाव याचा?
लारा.
लारा. कुठून आल्या?
भोपळ.
भोपरचा लारा का? काय शरद बिरत जमले का नाही?
जमलेली कॅन्सल.
जमलेले, कॅन्सल झाली का? आणि पहिल्याला कुठला होता यो?
बऱ्याच गाड्या आहेत. गाड्याला लक्ष.
लक्षा घरचाच आहे का? घरची गाडी आहे का? कसं काय पाहिलं तर यो लारा?
चारी खांदी फिक्स आहे.
चारी खांदे पण ओके, दोन्ही साईडला आतून टाकतं का?
हा, दोन्ही साईडले पब्लिकने टाकतो.
म्हणजे कुठं घरची गाडीवर नाव असतं का तुमचा? ठीक आहे, चालेल भाई, शुभेच्छा. बघा आता पाणी विणी करून डायरेक्ट आता घरा का थेट थेट घरी. चालेल भाई, शुभेच्छा. मित्रांनो, छोटा मात्र गुलाल घेतले इकडं. बघू उद्या सकाळचे राखीन. हो, नमस्कार. आज बैलं आणलेली कुठेतरी शर्यत कॅन्सल झाली आणि तसंच बिना गुलालाच्या चालल्या. नवीन वर्षाच्या आज तुम्हाला शुभेच्छा असतील आणि एक नवीन वर्षाला एक चांगला मैदान झाला, मैदानाबद्दल सांगा ना.
मैदानाचं नियोजन आज व्यवस्थित आहे, काही असं नाही असं नाही, परंतु गाड्या भरपूर आहेत.
खाली या उन्हामुळे कुठेतरी एक नवीन काही कल्पना राबवली का?
हां, लाभवली होती, परंतु गाड्या जास्त असल्या कारणामुळे की ग्रामस्थांचा काही नाईलाज झाला.
आणि आज आपली शर्यत नाही झाली. आज पहिले म्हणजे वर्षाचा पहिलाच दिवस, कुठेतरी मनामध्ये इच्छा असेलच ना का व्हायला पाहिजे?
गेल्या गेल्या वर्षी आमच्या दोन शर्यती झाल्या.
हां,
या वर्षी म्हणजे होऊन कॅन्सल झाली शर्यत, त्याच्यामुळे थोडा नाराज वाटतो.
काय नाही, आता या गेल्या वर्षी सुरुवात चांगली गेली, या वर्षी पण चांगला गेला. या वर्षी नाही झाली पण नाराज व्हायचं नाही.
नाही नाही,
पोरांबद्दल काय सांगाल? लई मेहनत करतात ते.
भरपूर आहेत, मेहनत करतात. तनिष पाटील माझा मुलगा, दुर्गेश पाटील, भावार्थ पाटील, भरत माली, सुधाकर माली, हे सर्व आमचा ग्रुप आहे म्हणजे.
असं ओके. म्हणजे पोरांच्या मेहनतीचे मुलं कुठेतरी आपला नाट टिकत चालले नाही का?
हा, ना नाते.
चालेल चालेल मग, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आज काकडवालचा सुंदर बघायला भेटला मैदानामध्ये, एक चांगला नंदी आहे आणि आज गुलाल भेटला. शेठ, 9 वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पहिल्याच दिवशी पहिलाच गुलाल भेटला, कसं वाटतं?
तुम्हाला पण आणि तुमच्या चॅनलला पण.
दादा, आज पहिल्याच दिवशी चांगला गुलाल. नाव सांगा ना तुमचं आणि आपल्या बैलाचं नाव सुंदर.
माझं नाव करण राऊत. सुंदर.
कोणाचे नाव गाडी बोलता आपली?
दया सालवी.
ओके. दादा, आज पहिल्या दिवशी गुलाल झाला, कसं काय वाटतं?
गुलाल झाला म्हणजे याच्या पहिलेही गुलालाचाच होता बैल. आज गुलाल झाला त्याच्यात अजून आम्हाला आनंद आहे. का आज आज चांगला दिवस आहे आपला, आपल्या हिंदू धर्माचा हा नवीन वर्ष म्हणजे हा गुढीपाडवा.
9 वर्ष,
त्या दिवशी आज आमचा गुलाल झाला, त्याच्याबद्दल आम्हाला पण खूप आनंद आहे.
बरोबर आहे. दादा, पहिल्याला कोण होता?
पहिल्याला आज नितलासवाल्यांचा तेजा.
तेजा.
कशी गाडी कशी पळाली?
गाडीला खूप वेग होता, पुन्हा एकदा गाडी दिसेल तीच.
ओके. कुठल्या साईडनं पडला तर आपला कुठला खांदा फिक्स यायचा?
आपली डावीला आतमध्ये बोलतो आवाज.
ओके. आतून. दादा, आतून पळणारा बैल म्हणजे कुठेतरी स्पीड पण जास्त असला पाहिजे त्या बैलाला. आहे का आपला कसा पडला तर?
स्पीड म्हणजे गाडीला गाडी चिपकली तर आम्ही असं समजतो सुताला टोन लावला त्यांचा वाजता.
दादा, आज बघतो आपण जेव्हा वासरू आणतो, शून्यापासून सुरुवात असतं आपली, तेव्हा कुठं ना कुठं तरी अड्ड्यामध्ये आपल्याला शर्यती जमवायला लागतं आणि फिरायला लागतं, तेव्हा शर्यती.
हा,
मग अशा शर्यती जमवताना तुम्हाला काही प्रॉब्लेम्स वगैरे येतात का?
प्रॉब्लेम तर येतातच, कारण की एक नंबरचा खेळ कसा असतो, स्टेजवरती जाऊन फक्त बसायचं असतं, बरोबर.
हां, नमस्कार. हां,
आणि जे खालचे शर्यती खेळतात त्यांना माहिती आहे किती घाम घालायला लागतो, कारण की ऊन एवढा लागतो, तरी पण आम्ही येतो फिरतो वगैरे.
बरोबर आहे.
आणि दादा, मला सांगा, म्हणजे आपण ज्या शून्यापासून सुरुवात करतो, किती वाजता अड्ड्यामध्ये यायला लागतं आणि किती मेहनत असते त्याला?
सकाळी आम्हाला 9 वाजता किंवा 10 वाजता घरातनं निघायलाच लागतं.
बरोबर.
त्याच्यानंतर अड्ड्यात येणार, दुसऱ्या विरुद्ध म्हणजे विरुद्ध म्हणजे दुसऱ्या गाड्या आल्या असतील तर जमली तर जमली, नाही तर कंटिन्यू फिरतच राहायला लागतो.
बरोबर आहे. त्यांना विचारायला जायचं. काय बघून शर्यती जमवता तुम्ही?
शर्यती वासराच्या लेवलचा वासरू असला तर आम्ही शर्यत जमवतो.
वासराकडे काय बघून खरेदी केलं तर तुम्ही, का खरोखर ह्यो वासरू जाम भारी आहे?
वासरू आणलेला तेव्हा शून्य म्हणजे शेटला वाटलेला का काहीच कामाचा नाही वासरू. बकरी कशी असते तेवढा वासरू होता.
वा.
शेठ बोलता वासरू काहीच कामाचा नाही. मित्र परिवार बोलले का वासरू ठेवू, तर त्याच्यानंतर वासरू पलावा लागला, चांगला पलावा लागला.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. असाच नाव करू दे आपल्या वासराने. धन्यवाद.
तुम्हाला पण, तुमच्या चॅनलला पण शुभेच्छा.
धन्यवाद. मित्रांनो, बघायला भेटतं आज लोक अजूनपर्यंत गावठीवरती देखील नाद करतात. कुठेतरी 2-4 हजाराच्या शर्यती असतात ना, त्या पण करून जो आपला शेतकऱ्याचा आनंद आहे ना तो व्यक्त करत असतात. आज बोनोलीचा चांगला मैदान आणि या मैदानामध्ये भरमसाठ असे नंदी आलेले आहेत, छोटेसे नंदी. आणि मला तर वाटतं ना या व्हिडिओमध्ये आपण छोटे मोठे सर्व नंदी दाखवणार आहोत. मोठे पण दाखवू, पण छोटे मोठे नंदी सगळे नियोजन करता. संध्याकाळच्या टायमात आपल्या जे नंदींची शर्यती असतील ते गुलाल घेऊन जे हरलेले आहेत ते एक नवीन उमेदीने आज घरी जातील. मित्रांनो, इकडं धूल बघू शकता, जाम धूल आहे. आणि अशी धुलीमध्ये आमचा तुषार भाई पण दिसले, राकेश भाई दिसले. भाई, तुषार भाई, कुठला बैल आणलेला आज?
आज आणले राजा.
राजाबद्दल सांग ना थोडंसं, कुठल्या साईडनं पलतं?
राजा दोन्ही साईडच्या पलत.
दोन्ही साईडचे, आतून का बाहेरून? पब्लिकला का आतून?
पब्लिक आतून पण पल्ला दे ना, पब्लिकने बी पल्ला.
म्हणजे चारी खांदी पीठ आहे.
चारी गांधी पीठ.
शेट, कुठनं खरेदी केलेली होती राजाची?
खरेदी आम्ही आता आणलेला पलाला त्याला.
ओके.
हा, घाटावरून.
घाटावरून आणलेले आहे का? काय बघून आणले का, काय बघता तुम्ही त्याला इकडं मुंबईमध्ये आणला?
आणल्या आणल्या जागेत शर्यत केली, जागेत दोन त्या बी.
दोन शर्ती केल्या का आज?
रामपीठ.
आज नवीन वर्षाला एक नवीन चांगली सुरुवात करून दिली राजाने.
हा.
काय बोलतो मग, आज पैऱ्याला वगैरे कोण होता?
आज पेरायला होता चिंचवलीचा होता का?
संग्राम.
संग्राम.
ओके, मग संग्रामची आणि याची गाडी कशी पळाली?
एक नंबर गाडी पळाली.
चालेल भाई, शुभेच्छा शुभेच्छा तुला.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला.
धन्यवाद. मामा, बरं ना? चांगली ट्रॉफी जेवण आले काय? काय आज गुलाल झाला का नाही आज? ना ना, शुभेच्छा नवीन वर्ष आज.
मित्रांनो, आपला डोंगरिया विजय झालेला आहे. आकाश दादा इकडं आणि नक्कीच एक चांगलं नियोजन केलं आकाश दादानी आणि एक गुलाल घेतला, त्याच्यासाठी आकाश दादांचं देखील अभिनंदन असेल. या साईडला आपलं भाऊस पण आहे. भाऊ, कुठून आले तुम्ही?
बदलापूर.
बदलापूरवर ना. आणि काय बोलता, आज डोंगरी आकाश दादाचे नियोजन उतरला, कसं वाटतं आज एक नंबर गुलाल झाला?
एक नंबर, एक नंबर गाडी पळाली.
मजा आली का बघायला?
एक नंबर मजा आली. त्यांच्यासाठी सकाळपासून थांबलोय आम्ही.
अरे वा, म्हणजे बघा मित्रांनो, कुठं ना कुठं तरी आकाश दादांवरती प्रेम आहे. आणि डोंगरियाबद्दल भाई काय सांगशील, कसं वाटला स्पीड?
डोंगरे एकच नंबर पला तो नाही, एकच नंबर मध्ये केलेला अजून पुढे.
चालेल भाई, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.